नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे व्हर्च्युअल शिक्षक आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षण प्रक्रियेत खंड पडणार नाही म्हणूनच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने हा उपक्रम सुरू केला आहे.
आज आपण इयत्ता दहावी आपला विषय आहे भूगोल. यामध्ये आपण ज्या घटकाचा विचार करत आहोत तो आपला घटक आहे लोकसंख्या. आता ही जी लोकसंख्या आहे ही लोकसंख्या भारत आणि ब्राझील या देशामध्ये जे काही लोकसंख्येचं गुणोत्तर आहे, त्यानंतर लोकसंख्या वाढीचा दर, लिंग गुणोत्तर आणि आयुर्मान, तर अशा पद्धतीने आपण या घटकांचा विचार करत आहोत. या घटकांचा विचार करत असताना आपण भाग तीन, आत्तापर्यंत आपण दोन भागामध्ये लोकसंख्येच्या बाबतीमध्ये विचार केलेला आहे आणि आता आपला ती आपण तिसऱ्या भागामध्ये या भारत आणि ब्राझील लोकसंख्येचा अभ्यास करत आहोत. जसं आपण भारत आणि ब्राझील या या ठिकाणी जी काही लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येची वैशिष्ट्ये अभ्यासलेली आहे. काय वैशिष्ट्ये होती की गेल्या अनेक दशकात ब्राझीलमध्ये गुणोत्तर लिंग गुणोत्तर एक हजारपेक्षा जास्त आहे. ब्राझीलच्या लिंग गुणोत्तराचा विचार करता या देशातली स्त्रियांची संख्या दोन हजार एक पासून पुरुषांच्या संख्येपेक्षा लक्षणीय वाढलेली आहे. आता भारतामध्ये मात्र पुरुषांची संख्या स्त्रियांपेक्षा जास्त आहे आणि भारतात गेली कित्येक दशके दशकं लिंग गुणोत्तरामध्ये चढ उतार झालेला आपल्याला दिसतोय. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर मात्र लिंग गुणोत्तरामध्ये थोडी वाढ झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. मग आता या लोकसंख्येची वैशिष्ट्ये अभ्यास अभ्यासलेली आपण. म्हणजे प्रत्येक देशाची लोकसंख्येचा जो भाग आहे तो भाग आपण विचारात जर घेतला तर त्या त्या देशाचा लोकसंख्या वाढीचा दर, म्हणजे जसं ब्राझीलमध्ये स्त्रियांची संख्या जास्त आहे तर भारतामध्ये पुरुषांची संख्या जास्त आहे, हे आपण अभ्यासले. मग आता त्यांच्या लोकसंख्या वाढीच्या दराचा विचार करत असताना, लिंग गुणोत्तराचा विचार करत असताना आपण त्या ठिकाणच्या लोकांचं आयुर्मान किती आहे हे आपण आता या घटकामध्ये अभ्यासतोय. आता हा मुलगा म्हणतोय की हे आलेख ब्राझील आणि भारतातील सरासरी आयुर्मान दर्शवतात. हे जे आलेख आहेत भारत आणि ब्राझील या दोन देशातले सरासरी आयुर्मान दर्शवणारे आलेख आहेत. आता या आलेखाचा जर विचार केला तर आपण या बाजूला इकडे सरासरी आयुर्मान दाखवलं गेलेलं आहे आणि या बाजूला वर्ष दाखवले गेले आहेत. हे जे आयुर्मान दाखवले गेले ते हे ब्राझीलच्या संदर्भात आहे. ब्राझीलच्या संदर्भात हा आलेख आहे. ब्राझीलमध्ये जो आलेख दाखवला इथे वय वय दाखवले गेली, वय शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी ही वय झालेली. आणि मग एकोणीसशे साठ त्या आयुर्मानाचं जे वर्ष दाखवलं गेले त्याचा जर आपण विचार केला तर इथे पन्नास वयगट वयगट दाखवले आहे. मग नंतर पुढे वाढत वाढत गेलेले आहे. एकोणसाठ, चोपन्न, एकोणसाठ, बासष्ट, पा पासष्ट, सत्तर, त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तर अशा प्रकारे दोन हजार सोळापर्यंतचा हा आयुर्मान इथे दाखवला गेलेला आहे. त्यानंतर पुढे मुलगी म्हणते, काय म्हणते, होय पण सरासरी आयुर्मान आयुर्मान म्हणजे काय? तो मुलगा म्हणतो हे आयुर्मान आहे, सरासरी आयुर्मान. पण ती मुलगी म्हणते हे सरासरी आयुर्मान म्हणजे काय? आणि मग त्याचं त्याचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की तो मुलगा म्हणतो की याचा अर्थ असा की एखाद्या प्रदेशात जन्माला आलेली व्यक्ती सरासरी किती वर्षे जगू शकते. म्हणजे तो मुलगा काय म्हणतो की हे जे आकडे आहेत हे आकडे की एखाद्या प्रदेशामध्ये ती व्यक्ती जन्माला आलेली परंतु ती किती वर्षे जगू शकते हा त्याचा अर्थ आपण घ्यायचा आहे. आता इथे भारताचा आलेख दाखवला गेलेला आहे, एकोणीसशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोन हजार, दोन हजार दहा, दोन हजार सोळा. मग त्याचा सुद्धा आयुर्मान दाखवलं गेलं की दोन हजार एकोणीसशे साठपासून एक्केचाळीस, अठ्ठेचाळीस, चोपन्न, अठ्ठावन्न, त्रेसष्ट, सदुसष्ट आणि अडुसष्ट हे जे अंक आहेत हे अंक हे अंक पाहता आणि ब्राझीलचे अंक पाहता, जसं इथे एक्केचाळीस दाखवला इथे भारतातला अंक, तर ब्राझीलमध्ये इथे चोपन्न आहे. इथे अठ्ठेचाळीस दाखवला दाखवलेला आहे तर ब्राझीलमध्ये इथे एकोणसाठ आहे आणि इथे चोपन्न आहे तिथे ब्राझीलमध्ये बासष्ट आहे. त्यानंतर इथे अठ्ठावन्न आहे तर इथे ब्राझीलमध्ये पासष्ट आहे आणि त्याचबरोबर इथे आप भारतामध्ये त्रेसष्ट आहे तर ब्राझील सत्तर आहे. नंतर भारतामध्ये सदुसष्ट आहे तर ब्राझीलमध्ये त्र्याहत्तर आहे. आणि दोन हजार सोळाच्या आकडेवारीमध्ये इथे भारतामध्ये अडुसष्ट आहे तर ब्राझीलमध्ये पंच्याहत्तर आहे. तर अशा पद्धतीने हा सरासरी आयुर्मानाचा आलेख आहे. म्हणजे भारत आणि ब्राझील या देशाची जर तुलना केली तर ब्राझीलमधील व्यक्तीचं सरासरी आयुर्मान हे जास्त दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर पुन्हा ती मुलगी म्हणते की याचा अर्थ असा की आपण भारतीय सरासरी अडुसष्ट वर्ष जगू शकतो जगतो म्हणजे असा हा सरासरी आलेख आहे. म्हणजे भारतातली व्यक्ती जर अडुसष्ट वर्षे जगू शकते तर ब्राझील व्यक्ती ब्राझीलच्या व्यक्तीचा सरासरी आयुर्मान किती झालेला आहे, पंच्याहत्तर वर्ष हे त्या आलेखावरून आपल्याला सम मानता येईल. म्हणजे अशा पद्धतीने हे सरासरी आयुर्मान या ठिकाणी दर्शवलेले आहेत. त्याच वेळेला तो मुलगा म्हणतो की याचा अर्थ हो पण आणि ब्राझीलचे लोक सरासरी पंच्याहत्तर वर्षे जगतात. तो मुलगा सुद्धा तेच म्हणतोय की मी जे सांगितलं तेच तो मुलगा मुलांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्याला पुन्हा ती मुलगी काय म्हणते की एकोणीसशे साठला भारतीयांचं आयुर्मान एक्केचाळीस वर्षापेक्षा कमी दाखवले आहेत, पण आता ते वाढले आहे आणि भविष्यात ते आणखी वाढेल अशी अपेक्षा आहे. भविष्यात ते आणखी वाढेल अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर जे काही सरासरी आयुर्मान आहे ते स्त्री आणि पुरुषांच्या संदर्भात आहे. म्हणजे इथे आयुर्मानातील वाढ आणि लोकसंख्येची वाढ यांचा सहसंबंध असतो का, का व कसा, ते इथे आपल्याला सांगाय सांग सांगता आलं पाहिजे की आयुर्मानातील वाढ आणि लोकसंख्येची वाढ यांचा सहसंबंध कशा प्रकारे सांगता येईल. तर याचा अर्थ असा की आयुर्मानामध्ये जी वाढ आहे यामध्ये ठीक भौतिक सुविधा, त्याचबरोबर वैद्यकीय सुविधा ह्या महत्त्वाच्या आहेत. म्हणजेच वैद्यकीय सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध झाल्यामुळे आणि पोषक आहार, जीवनावश्यक वस्तूची सहज उपलब्धता या इतर सुधारणामुळे मृत्यूदर वेगाने घटत असतो आणि त्यामुळे आयुर्मानामध्ये वाढ होत असते. आता आयुर्मानात जेव्हा वाढ होते तेव्हा देशातील जन्मदर तुलनेने अधिक जर असला तर त्या ठिकाणी लोकसंख्येची सुद्धा वाढ होत असते. तर अशा प्रकारे इथे सहसंबंध सांगता येईल. मग आता इथे प्रश्न विचारला गेला आहे की केलेला आहे की प्रश्न विचारले प्रश्न असे विचारले गेलेले आहेत की लिंग गुणोत्तर म्हणजे काय? आता लिंग गुणोत्तर म्हणजे काय? तर स्त्री आणि पुरुष यांची जी काही आकडेवारी आहे त्या आकडेवारीची टक्केवारी किती आहे, म्हणजे एखाद्या हा प्रदेशामध्ये दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या म्हणजेच लिंग गुणोत्तर. मग आणखी एक प्रश्न आहे पुढचा की सरासरी आयुर्मान म्हणजे काय? तर एखाद्या प्रदेशात जन्माला आलेली व्यक्ती सरासरी किती वर्ष जगू शकते, त्याचा कालावधी किती आहे, म्हणजेच त्याचं ते काय सरासरी आयुर्मान. पुढचा काय प्रश्न आहे की जगाच्या एकूण भूक्षेत्रापैकी किती टक्के भूक्षेत्र भारताने व्यापलेलं आहे? तर जगाच्या एकूण क्षेत्रापैकी सुमारे दोन पॉईंट एक्केचाळीस टक्के भूक्षेत्र हे भारताने व्यापलेलं आहे. आणि जगाच्या एकूण भूक्षेत्रापैकी किती टक्के भूक्षेत्र हे ब्राझीलने व्यापलेलं आहे? तर जवळजवळ जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी तर इथे जगा म्हणजे लोकसंख्येचं पण आहे आणि भूक्षेत्राचं पण आहे. तर जगाच्या एकूण भूक्षेत्रापैकी ब्राझीलने पाच पॉईंट सहा टक्के एवढं भूक्षेत्र व्यापलेलं आहे. परंतु याच्यामध्ये आणखी एक मुद्दा आपल्याला सांगता येईल, मग लोकसंख्या जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या भारतात आहे? तर जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी सतरा पॉईंट पाच टक्के लोकसंख्या ही भारतामध्ये आहे. आणि अशा पद्धतीने आणखी एक प्रश्न दिला आहे की भारताला तरुण देश का म्हणतात? तर भारतामध्ये तरुणांची संख्या ही जर विचारात घेतली सरासरी आयुर्मानामध्ये तर ती तरुणांची संख्या ही जास्त आपल्याला दिसून आलेली आहे आणि म्हणून भारताला तरुण देशसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर आपण भा भारत आणि ब्राझील या दोन देशातील लिंग गुणोत्तर, वय आणि लिंग, लोकसंख्या वाढीचा दर, आयुर्मान याबाबतची आता माहिती घेतली. आता याच्यानंतर आपण जी माहिती घेणार आहे ती म्हणजे साक्षरतेचं प्रमाण. साक्षरतेचं प्रमाण किती असेल तर हा जो आलेख दाखवला गेला आहे त्या आलेखावरून आपण या ठिकाणी साक्षरतेचं प्रमाण पाहू शकतो. पहिला पहिला जो आलेख आहे तो म्हणजे ब्राझीलचा आलेख आहे. तर तेव्हा हा मुलगा म्हणतो साक्षर म्हणजे काय?
त्यावेळेला ती मुलगी म्हणते की साक्षर म्हणजे शिक्षण घेत अस घेतलेले लोक. साक्षर म्हणजे काय, तर ज्या लोकांनी शिक्षण घेतलं असे किती लोक आहेत. आता ब्राझीलमध्ये ही टक्केवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन हजार एक, दोन हजार अकरा, दोन हजार सोळा अशा पद्धतीने दिली आहे. तर दोन हजार एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये ब्राझीलमध्ये म्हणजे जवळजवळ चौऱ्याहत्तर पॉईंट सहा टक्के हे साक्षरतेचं प्रमाण होतं आणि आता दोन हजार सोळामध्ये ब्याण्णव पॉईंट सहा टक्के हे साक्षरतेचं प्रमाण झालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी शिक्षण घेतलेल्या लोकांची संख्या ही निश्चितच जास्त दिसून आपल्याला आलेली आहे. मग इथे दोन आलेख दाखवलेले आहेत, एक वर खालचा भारताचा आहे तर वरचा ब्राझीलचा आहे. मग इथे मुलगा म्हणतोय कोणत्या देशात साक्षर जास्त आहेत, त्यावेळेला ती त्या मुलीने उत्तर दिलेलं आहे की दोन हजार सोळामध्ये ब्राझीलमधील साक्षर लोकांचं प्रमाण हे किती आहे, तर ब्याण्णव पॉईंट सहा टक्के. म्हणजे याचा अर्थ काय झाला, याचा अर्थ असा की भारतामधील साक्षर लोकांचं प्रमाण हे ब्राझीलपेक्षा कमी आहे. मग त्यांनी पुन्हा तो एक प्रश्न विचारला, दोन हजार सोळामध्ये भारतातील साक्षर लोकांचं प्रमाण किती आहे, मग तर भारतातल्या साक्षरतेचं प्रमाण बहात्तर पॉईंट दोन आहे, पण ब्राझीलमध्ये ब्याण्णव पॉईंट सहा आहे. दोन हजार सोळाची आकडेवारी येते. म्हणजे याचाच अर्थ ब्राझीलमध्ये भारतापेक्षा साक्षर लोकांचं प्रमाण हे जास्त आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आलेखाचं वाचन करा, त्या आधारे पुढील प्रश्नावर चर्चा करा. या सगळ्या प्रश्नांची आपण मगाशी उत्तरं घेतलेली आहेत की कोणत्या देशाचं लिंग गुणोत्तर जास्त आहे, साक्षरता जा जास्त असलेला देश कोणता, कोणत्या देशात लोकसंख्येची वाढ ही अधिक आहे, कोणत्या देशात सरासरी आयुर्मान जास्त आहे आणि कोणत्या देशात वृद्धांचं प्रमाण जास्त आहे. तर ते जरी आपण पाहिलं तर बरेचसे आपण आलेख पाहिलेले आहेत. त्या आलेखावरून आपल्याला उत्तरं सांगता येतील की कोणत्या देशाचं लिंग गुणोत्तर जास्त आहे, तर ब्राझील देशाचं लिंग गुणोत्तर जास्त आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. साक्षरता जास्त असलेला देश कोणता, तर ब्राझील. आपण पाहिलं की ब्याण्णव पॉईंट सहा एवढी एवढं लोकांचं साक्षरतेचं प्रमाण आहे. कोणत्या देशात लोकसंख्येची वाढ अधिक आहे, आता कोणत्या देशात लोकसंख्येची वाढ अधिक आहे हे आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये लोकसंख्येची जास्त लोकसंख्या जास्त आहे. आणि कोणत्या देशात सरासरी आयुर्मान जास्त आहे, तर ब्राझीलमध्ये लोकांचं सरासरी आयुर्मान म्हणजे म्हणजे पंच्याहत्तर वर्षे, याचा अर्थ त्या ठिकाणचे लोक पंच्याहत्तर वर्ष जगू शकतात सरासरी. त्यानंतर कोणत्या देशात वृद्धांचं प्रमाण जास्त आहे, तर इथे मात्र ब्राझील या देशामध्ये वृद्धांचं प्रमाण जास्त आहे, कारण ज- सरासरी आयुर्मानच जर जास्त असेल तर वृद्धांचं प्रमाण निश्चितच जास्त आपल्याला दिसून येईल.
इथे सुद्धा आकडेवारी जर पाहिली आपण, जनसंख्या, लोकसंख्या, चीन सगळ्यात जास्त लोकसंख्या, भारत त्याच्यानंतर, संयुक्त राज्य अमेरिका त्याच्यानंतर, इंडोनेशिया त्यानंतर, ब्राझील त्याच्यानंतर आणि पाकिस्तान त्यानंतर. तर अशा प्रकारची ही आकडेवारी आपल्यासमोर कोटीमध्ये ही आकडेवारी उपलब्ध आहे. ही आक आकडेवारी ऑक्टोबर महिन्यातली आहे आणि अठरा ऑक्टोबर ही त्याची दोन हजार अठरा अशी ही आकडेवारी उपलब्ध झालेली आहे. आता इथे सुद्धा एक आलेख दिलेला आहे की कोणत्या देशाची लोकसंख्या भारतातील राज्याबरोबर आहे ते ओळखायला सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की जसं या नकाशामध्ये कोणत्या देशाची लोकसंख्या, जसं क्युबा देशाची लोकसंख्या जम्मू काश्मीर बरोबर आहे, गुजरातची लोकसंख्या इटली एवढी आहे, महाराष्ट्राची लोकसंख्या मेक्सिको एवढी आहे, आंध्र प्रदेशची लोकसंख्या मिस एवढी आहे, नंतर छत्तीसगडची लोकसंख्या घाना एवढी आहे, मध्य प्रदेशाची लोकसंख्या तुर्की देशाच्या लोकसंख्या एवढी आहे, उत्तर प्रदेशची लोकसंख्या ब्राझील एवढी आहे, त्यानंतर बिहारची लोकसंख्या फिलिपाईन्स एवढी आहे, इथे सिक्कीम आहे, मग सिक्कीमची लोकसंख्या मकाऊ एवढी आहे, त्याचबरोबर हिमाचल प्रदेशाची लोकसंख्या हाँगकाँग एवढी आहे, नंतर गिनी उत्तरा उत्तराखंडची लोकसंख्या ही गिनी एवढी आहे, नंतर इकडे चंदीगडची लोकसंख्या ही चंदीगड इथे एस्तोनिया एवढी आहे आणि पंजाबची लोकसंख्या व्हेनेझुएला एवढी आहे. म्हणजे अशा पद्धतीने हा लोकसंख्याबाबतचा नकाशा आहे भारताचा की कोणत्या राज्य आपल्या राज्याची लोकसंख्या ही कोणत्या देशा एवढी आहे याचा हा नकाशा इथे तुम्हाला दाखवला गेलेला आहे. त्याची आकडेवारी अशा पद्धतीने आपण पाहतोय. बिहार म्हणजे ही आकडेवारी करोडोमध्ये आहे हे आपण समजा समजू शकतो. आता इथे पाचशे एक पेक्षा जास्त लोकसंख्या आणि इकडे शंभरपेक्षा कमी लोकसंख्या अशी ही राज्य ही आपल्या भारताच्या नकाशामध्ये दाखवण्यात आलेली आहे. पाचशे एकपेक्षा जास्त इथे हे जे हे सगळे बाण जे आहेत हे पाचशे एकपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली आहेत घन घनफळाच्या दृष्टीने आणि शंभरपेक्षा जास्त कमी.
मग आता इकडे काही प्रश्न दिलेलेच आहे की आयुर्मान आणि सामाजिक प्रगती यातील सहसंबंध स्पष्ट करा. त्यानंतर भारतातील लोकसंख्येची सरासरी घनता जास्त का आहे आणि भारतातील लोकसंख्येची सरासरी घन घनता जास्त का आहे, हा पुन्हा तोच प्रश्न विचारला गेलेला आहे. आता हे सगळे प्रश्न जे आहेत हे प्रश्न जर आपण विचारात घेतले तर आपल्याला आपण आत्तापर्यंत जो काही लोकसंख्येच्या बाबतीत विचार केलेला आहे त्या विचारावरून ही माहिती आपल्याला सांगता येईल. आयुर्मान आणि सामाजिक प्रगती यातला सहसंबंध आपण मागाशी स्पष्ट केलेला आहेच, म्हणजे लोकसंख्येची वाढ, त्यांची त्यातून निर्माण होणारी सामाजिक प्रगती हे सुद्धा आहे आपण पाहिलेलं आहे. आता इथे आणखी एक प्रश्न असा आहे की याच्याशिवाय भारतातील लोकसंख्येबाबत आपण कोणता विचार करायला हवा असा एक प्रश्न येऊ शकतो की जर भारतातील लोकसंख्या जास्त आहे ब्राझीलच्या तुलनेने तर जसं स लिंग गुणोत्तर हे जास्त आहे की ज्या ठिकाणी ब्राझीलमध्ये स्त्रियांची संख्या जास्त आहे तर भारतामध्ये पुरुषांची संख्या जास्त आहे. त्यानंतर ब्राझीलच्या तुलनेत सरासरी लोकसंख्येचा वेळ दर दर आहे भारतातला अधिक आहे, ब्राझीलचा कमी आहे. त्यानंतर ब्राझीलच्या तुलनेमध्ये लोकांचं सरासरी आयुर्मान हे जास्त आहे पण भारताचं मात्र कमी दाखवलं गेलेलं आहे. म्हणजेच एकंदरीत ब्राझील देशाच्या तुलनेत भारताच्या लोकसंख्येची गुणवत्ता ही तुलनेने कमी आहे हे आपण समजू शकतो. त्यानंतर आणखी जसा एक प्रश्न होता, तो प्रश्न आपण जर विचारात घेतला की जसं मागच्या घटकावर आधारित प्रश्न येतो की लोकसंख्येच्या लिंग वय रचनेच्या आधारे भारत आणि ब्राझील या देशाच्या लोकसंख्येची तुलना करा असा प्रश्न आलेला आहे. तर तोच प्रश्न होता की लोकसंख्येच्या लिंग वय रचनेनुसार असं दिसून आलेलं आहे की ब्राझीलच्या तुलनेत भारतात लहान मुला मुलींचं एकूण लोकसंख्येतील प्रमाण हे तुलनेनं अधिक आहे. ब्राझीलच्या तुलनेमध्ये भारतात तरुण वयोगटातील लोकांचं प्रमाणसुद्धा अधिक आहे. ब्राझीलच्या तुलनेत भारताकडे कार्यशील उत्पादक गट म्हणजे लोकसंख्याचं प्रमाण यामध्ये जास्त आहे आणि म्हणून भारताला तरुण देश म्हटलं गेलेलं आहे. नंतर लोकसंख्येच्या लिंग वय रचनेनुसार असं दिसून आलेलं आहे की ब्राझीलची लोकसंख्या एका वृद्धत्वाकडे झुकत चाललेली आहे. याबरोबर ब्राझीलमध्ये सर्वसाधारणपणे सर्व वयोगटात स्त्रियांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे, भारतात पुरुषांची संख्या जास्त आहे. त्याचबरोबर ब्राझीलच्या लिंग वय रचनेचा जर विचार केला तर ब्राझीलमध्ये लिंग गुणोत्तर स्त्रियांसाठी अनुकूल आहे. भारतात सर्वसाधारणपणे शून्य ते पंच्याहत्तर यामधील सर्व वयोगटात स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षाही कमी झालेली आपल्याला दिसून येते. आणि भारताच्या लिंग वय रचनेच्या आधारे असं आपल्या लक्षात आलेलं आहे की भारतात लिंग गुणोत्तर स्त्रियांसाठी प्रतिकूल आहे. भारतात केवळ पंच्याहत्तर वर्षाच्या पुढील वयोगटात स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा ही जास्त आपल्याला आढळून आलेली आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला प्रश्न या लोकसंख्येच्या बाबतीत समजून घेता येतील आणि आपण त्याकडे लक्ष देऊ शकतो. भारतातील स्त्रियांचं प्रमाण कसं वाढेल हा असा एक प्रश्न इथे विचारलेला आहे. तर यावर सुद्धा आपण विचार केला तर लिंग गुणोत्तराच्या बाबतीमध्ये की वैद्यकीय सुविधा वगैरे ह्या सगळ्या बाबी तिथे महत्त्वाच्या आपल्याला माहीत असायला पाहिजेत. भारत आणि ब्राझील या देशा दोन देशातील साम्य सांगा या प्रश्नाची सुद्धा आपण या ठिकाणी बरीचशी चर्चा केली. हां, आता एक राहिलं की भारत ब्राझीलमधील जनगणनेविषयी माहिती लिहा असा एक प्रश्न येतो की ब्राझीलमध्ये I G B E म्हणजेच Brazilian Institute of Geography and Science Statistics अशी ही संस्था आहे आणि या संस्थेमार्फत दर दहा वर्षांनी ब्राझीलमध्ये जनगणना केली जाते. ब्राझीलमध्ये पहिलं जी पहिली जनगणना म्हणजे सर्वेक्षण हे अठराशे बहात्तर साली झालेले आहे. ब्राझीलची जनगणना ही दशकांती होती. उदाहरणार्थ दोन हजार, दोन हजार दहा अशा पद्धतीने केली गेलेली आहे. आणि ब्राझीलमध्ये पुढील जनगणना ही दोन हजार वीसमध्ये म्हणजे होईल असं सांगितलं गेलं. म्हणजे आता ही दोन हजार वीस सुरू आहे, तर अशा पद्धतीने ब्राझीलची लोक जनगणना ही सुरू होईल किंवा झाली असेल. एका आता सध्या आपल्याकडे अनेक प्रकार जसे आता एक सध्या संपूर्ण जगामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे कदाचित हे काम सध्या थांबले सुद्धा असेल की कोरोनाच्या संकट काळातलं काम.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.